सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय सतरावा, ओवी क्रमांक दोनशे बावन्नपासून आता सुरुवात करूयात. तैसे राजस तप जे होये ते फळी कीर वांझ जाये, परी आचरणही नोहे निर्वाह ते गा. तसे राजस तपाचे फल खरोखर वांझेप्रमाणे व्यर्थ होय, परंतु त्याचे आचरण केले असता ते आचरणही टिकत नाही. आता तेची तप पुढती तामसाचिया रीती, पै परत्रा आणि कीर्ती मुकोनी कीजे. आता यापुढे जे तामस तप तेही अशा प्रकारचेच आहे, पण यात एक कीर्ती तरी मिळवण्याचा संभव आहे. त्यात तर कीर्ती आणि स्वर्ग या दोहोंचीही प्राप्ती होत नाही. श्लोक एकोणीसावा. मूढग्राहेणात्मनो यत्पीडया क्रियते तपः परस्योत्सादनार्थं वा तत्तामसमुदाहृतम्. अर्थात जे तप अविवेकयुक्त निश्चयाने आत्म्याच्या पीडेने अथवा दुसऱ्याच्या विनाशासाठी केले जाते ते तामस तप म्हणून म्हटलेले आहे. केवळ मूर्खपणाचा वारा जीव घेऊनी धनुर्धरा, नाम ठेविजे शरीरा वैरियाचे. हे धनुर्धरा, मूर्खपणाचा अभिमान मनात बाळगून जे आपल्या शरीराससुद्धा वैरी असे समजतात. पंचाग्नीची दडगी खोलवी जती शरीरालागी, का इंधन कीजे हे आगी आंतू लावी. आपले शरीर हेच लाकूड असे मानून आपल्या शरीरातील पंचाग्नीने त्यास पेटवितात. माथा जाळी जती गुगुळू, पाठी घाली जती गळू, आंग जाळीती इंगळू जळत भीता. आपल्या डोक्यावर शेगडी घेऊन त्यात गुगुळ जाळतात, पाठीला गळ लावतात, भोवताली अग्नी पेटवून मध्ये आपले शरीर जाळतात. दवडोनी श्वासोश्वास किजती वायांची उपवास, कांघेपती धुमाचे घास अधोमुखे. श्वासोच्छवास बंद करून व्यर्थ उपास करीतात अथवा उफराटे टांगून घेऊन धूम्रपान करीतात. हिमोदके आकंठे खडके सेवी जती तटे, जीतया मासांचे चिमुटे तोडिती जेथ. हिवाळ्यात गळ्याइतक्या पाण्यात नदीत उभे राहतात व खडकावर किंवा नदीचे तीरास बसतात आणि आपल्या अंगाचे जिवंतपणी मांस काढतात. ऐसी नाना परी हे काया घाय सुता पै धनंजया, तप कीजे नाशावया पुढीला ते. हे धनंजया, अशा नाना तऱ्हेने आपल्या शरीरास दुःख देऊन दुसऱ्याचा नाश करण्याकरिता तपाचे आचरण करीतात. आंग भारे सुटला धोंडा, आपण फुटोनी होय खंड खंडा, का आड जालिया ते रगडा करी जैसा. डोंगरावरील धोंडा आपल्या जडपणाने सुटल्यावर खाली पडला म्हणजे त्याचे तुकडे तुकडे होतात. परंतु तो खाली येतेवेळेस जर त्याचे सपाट्यात एखादी व्यक्ती सापडली तर तो जसा तिचा चुराडा करितो. तेवी आपलिया आटणिया सुखे असतया प्राणिया जिणावया शिराणिया किजती गा. तसे आपल्या शरीरास दुःख देऊन जे सुखी प्राणी असतील अथवा जे प्रमुख असतील त्यांना जिंकण्याकरिता तपाचे आचरण करीतात. किंबहुना हे ओखटी घेऊनी क्लेशाची हातवटी तप निफजे ते किरीटी तामस होय. अर्जुना, फार काय सांगावे, परंतु अशा वाईट व क्लेशयुक्तीने जे तप करितात त्यास तामस तप म्हणतात. एवं सत्वादिकांच्या अंगी पडिले तप तिन्ही भागी जाले तेही तुज चांगी दाविले व्यक्ती. याप्रमाणे सत्व, रज व तम यांच्या अनुरोधाने जे तपाचे तीन भाग झाले ते तुला चांगले स्पष्ट करून दाखविले. आता बोलता प्रसंगा आले म्हणोनी पैगा करू तप दानलिंगा त्रिविधा तया. आता बोलण्याचा ओघ आला म्हणून दानाचे तीन प्रकार कसे होतात त्याची लक्षणे तुला सांगतो. एथ गुणाचेनी बोले दानही त्रिविध असे जाले तेची ऐक पहिले सात्विक ऐसे. हे पहा, गुणाच्या अनुरोधाने दानाचेही तीन प्रकार झाले आहेत. त्यापैकी पहिले जे सात्विक दान ते ऐक. श्लोक विसावा. दातव्यमिति यद्दानं दीयतेऽनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. अर्थात जे दान मला अवश्य घ्यावयास पाहिजे अशा भावनेने उपकार न करणाऱ्या, प्रत्युपकार करण्यास असमर्थ असलेल्या पुरुषाला विहित देश, काल व पात्र यामध्ये दिले जाते ते दान सात्विक म्हटलेले आहे. तरी स्वधर्मांतौते जे जे मिळेल आपणयाते ते ते दिजे बहुते सन्मानयोगे. तर आपण स्वकष्टाने व सन्मार्गाने मिळविलेले जे जे धन ते ते जो आदरातिथ्याने दुसऱ्यास अर्पण करीतो. जालया सुबीज प्रसंगू पडे क्षेत्र वाफेचा पांगू तैसाची दानाचा हा लागू देखतसे. कदाचित उत्तम बीज मिळाले तर उत्तम जमीन व वाफ यांची उणीव पडते. त्याप्रमाणे दानाची इच्छा असली तरी दान देण्यास पात्र मनुष्य आणि देश व काल यांची उणीव असते. अनर्घ्य रत्न हाता चढे तै भांगाराची ओढी पडे दोन्ही जाली तरी न जोडे लेते आंग.
अमोल रत्न सापडले असता त्याला कोंदण करण्यास सोन्याची उणीव पडते. कदाचित सोनेही मिळाले तरी अलंकार घालण्याच्या इंद्रियांची उणीव पडते. परी सण सुहृद संपत्ती हे तिन्ही एकी मिळती जै भाग्य धरी उन्नती आपुल्या विषयी. परंतु दिवाळीसारखा सण, आपले आप्तवर्ग व संपत्ती हे तीन योग एकत्र मिळणे नशिबावर अवलंबून आहे. तैसे निफ निफजवावया दान जै सत्वासी ये संवाहन तै देश काळ भाजन द्रव्यही मिळे. तसे आपल्या हातून दान घडावयाचे असले तर सत्वगुणाची साह्यता होऊन देश, काल, सत्पात्र ब्राह्मण व द्रव्य हे सर्व योग अनुकूल होतात. तरी आधी तव प्रयत्नैसी होवावे कुरुक्षेत्र का काशी ना तरी तुके जो इहीसी तो देशूही हो. प्रथम यत्नाने होईल तेवढे दान करण्यास कुरुक्षेत्र अथवा काशी हे देश असावे, नाही तर त्यांच्या बरोबरीचे तरी दुसरे देश असावे. तेथ रवी चंद्र राहू मेळू होता पाहे पुण्यकाळू का तयासारिखा निर्मळू आणोही जाला. त्या पुण्यक्षेत्रात सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण यांसारखा दुसरा पुण्यकाल असावा अथवा त्यांच्या योग्यतेचा दुसरा असावा. तैशा काळी तिये देशी होवावी पात्र संपत्ती ऐसी मूर्ती आहे धरिली जैसी शुचित्वेची का. तशा देशात व त्या पर्वकाली पात्र संपत्तीही अशी असावी की जी शु शुचिर्भूतपणाची साक्षात मूर्तीच. आचाराचे मूळ पीठ वेदांची उतारपेठ तैसे द्विजरत्न चोखट पावोनिया. आचाराचेच मुख्य स्थान व वेदाचे वसतिस्थान असा उत्तम सत्पात्र ब्राह्मण प्राप्त झाला असता मग तयांच्या ठायी वित्ता नव निवर्तवावी स्वसत्ता परी प्रियापुढे कांता रिगे जैसी. त्या ब्राह्मणास द्यावयाचे जे दान त्यावरील आपली सत्ता काढून घेऊन त्यास ते अर्पण करावे, ते असे की जशी स्त्री आपल्या पतीजवळ आनंदाने जाते. का जयाचे ठेविले तया देऊनी होईजे उतराईया नाना हडपे विडा राया दिधला जैसा. किंवा एखाद्याची आपल्याजवळ असलेली ठेव आपण जशी त्यास आनंदाने परत देऊन उतराई होतो अथवा खिस्मतगाराजवळ असलेला विडा जसा तो राजास अर्पण करीतो. तैसेनी निष्कामे जीवे भूम्यादिके अर्पावे किंबहुना हावे नेदावे उठो. तसे निष्काम बुद्धीने भूमी आदी करून दान ब्राह्मणास अर्पण करावे, परंतु त्या दानाविषयी कोणत्याही प्रकारची फलेच्छा होऊ देऊ नये.
आणि दान जया द्यावे तया ते ऐसेया पहावे जया घेतले नुमचवे कायसे नहि. आणि दान ज्यास द्यावयाचे तो अशा रीतीचा असावा की त्याचेकडून आपल्यास उलट कोणतेही प्रकारे काहीही लाभ होणार नाही. साद घातलिया आकाशा नेदी प्रति शब्दू जैसा का पाहिला आरसा एरीकडे. आकाशात पुष्कळ आरोळ्या मारल्या तरी जसे त्याचे प्रत्युत्तर आकाशापासून मिळत नाही किंवा आरशाचे मागे पाहिले असता जसे त्यात प्रतिबिंब दिसत नाही. नातरी उदकाचिये भूमिके आफळिलेनि कंदुके उधळौनी कौतिके न येईजे हाता. अथवा उदकावर चेंडू मारला असता तो जसा उसळून हातात येत नाही. नाना वसो घातला चारू माथा तुरंबिला बुरू न करी प्रत्युपकारू जियापरी. किंवा वसूस म्हणजे पोळास घातलेल्या चाऱ्यापासून जसा तो उपकार मानीत नाही अथवा ज्याप्रमाणे कृतघ्न मनुष्यावर केलेले उपकार तो फेडीत नाही. तैसे दिधले दातयाचे जो कोणेही अंगे नुमचे अर्पिलिया साम्य तयाचे कीजे पैगा. त्याप्रमाणे दान करणारावर कोणत्याही प्रकाराने उलट उपकार होणार नाहीत अशा मनुष्यास दान द्यावे व आपण दान दिल्याबद्दल अभिमान बाळगू नये. ऐसिया जे सामग्रिया दान निफजे वीरराया ते सात्विक दानवर्या सर्वाही जाण. हे वीरोत्तमा अर्जुना, अशा सर्व सामग्रीने युक्त असे जे दान घडते ते सर्वात श्रेष्ठ सात्विक दान होय असे तू समज. आणि तोची देशू काळू घडे तैसाची पात्र मेळू दान भागूही निर्मळू न्यायगतू. आणि तोच दानाला योग्य देश व योग्य काल होय. पात्रही तसेच असावे व ज्याचे दान करावयाचे ते द्रव्यही तसेच निर्मल व शास्त्रानुसार असावे. श्लोक एकविसावा. यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. अर्थात पण जे दान प्रत्युपकारासाठी किंवा फलाचा उद्देश धरून व अतिशय क्लेशाने दिले जाते ते राजस दान म्हटलेले आहे. परी मनी धरुनी दुभते चारिजे जेवी गायीते का पेव करुनी आईते पेरू जाईजे. परंतु मनात दुधाची इच्छा धरून जसे गायीस उत्तम रीतीने चारावे किंवा पेव तयार करून त्यात दाणे साठविण्याकरिता शेताची मेहनत मशागत करून त्यात धान्य पेरावे.
नाना दिठी घालुनी आहेरा अवंतु जाईजे सोईरा का वाण धाडिजे घरा वोवसियाचे. अथवा आहेरावर नजर ठेवून जसे सोयऱ्या धायऱ्यास लग्नकार्याचे वेळी आमंत्रण करावे किंवा जेथून ओवसा माघारा येईल अशा ठिकाणीच वाण द्यावे. पै कळांतर गांठी बांधिजे मग पुढिलांचे काज कीजे पूजा घेऊनी रसू दिजे पीडितांसी. अथवा लाच पदरात घेऊन मग दुसऱ्याचे काम करावे किंवा द्रव्य घेऊन रोग्यास औषध द्यावे. तैसे जया जे दान देणे तो तेणेची गा जीवने पुढती भुंजावा भावे येणे दिजे जे का. तसे ज्याला जे दान द्यावे त्याचे त्यापासून संरक्षण होऊन त्याने आपली लोकात वाखाणणी करावी या हेतूने दान करतात. अथवा कोणी वाटे जाता घेतले उमचो न शकता मिळे जै पंडुसुता द्विजोत्तमू. अथवा अर्जुना, वाटेने जाताना कोणी एखादा उत्तम ब्राह्मण भेटला, पण त्यापासून प्रत्युपकार होण्यासारखा नसला, तरी कवड्या एकासाठी अशेषा गोत्रांचीच किरीटी सर्व प्रायश्चित्ते सुये मुठी तयाचिये. किंवा दान दिल्याची प्रसिद्धी करणारा नसला तर हे किरीटी त्यास एक कवडी दान देऊन आपल्या सर्व आप्तवर्गाच्या प्रायश्चित्तांचा संकल्प करून त्याचे हातावर पाणी सोडतात. तेवींची पारलौकिके फळे वांछिजती अनेके आणि दिजे तरी भुके एकाही नोहे. त्याचप्रमाणे त्या दानापासून परलोकच्या सर्व फलांची आशा करून त्यास देतात आणि ते ते तरी किती, तर ते त्या ब्राह्मणाच्या एक वेळच्या भुकेलाही पुरावयाचे नाही. तेही ब्राह्मणू नेओसरे किं हाणीचेनि शिणे झांसुरे सर्वस्व जैसे चोरे नागवूनी नेले. बरे, तेवढेच का होईना, पण ते तरी संतोषाने द्यावयाचे तर नाही. तो ब्राह्मण ते घेऊन चालला असता आपली मोठी हानी झाली असे म्हणून मनात झुरतात, जणू काय चोराने त्याचे सर्वस्वच हरण केले. काय बहु सांगो सुमती जे दिजे या मनोवृत्ती ते दान गा त्रिजगती राजस पै. हे सुमते अर्जुना, आणखी काय सांगावे? अशा मनोवृत्तीने जे दान देतात ते दान त्रिजगतात राजस दान समज. श्लोक बावीसावा. अदेशकाले यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम्. अर्थात जे दान अयोग्य देश व अविहित काल यात व अपात्रांना असत्काराने व अवज्ञेने दिले जाते ते तामस दान म्हटलेले आहे. मग म्लेंछांचे वसोटे दांगाणे हन कैकटे का शिबिरे चोहटे नगरींचे ते.
मग म्लेच्छांची वस्ती असेल ती ठिकाणे अथवा अरण्ये किंवा अपवित्र जागा अथवा तंबू किंवा नगराचे चव्हाटे, तेही ठायी मिळणे समयो सांजवेळू का रजनी, तेव्हा उदार होणे धनी चोरियेच्या. अशा ठिकाणी जमून संध्याकाळी किंवा रात्री चोरी करून आणलेल्या धनाचे उदारपणाने दान करतात. पात्रे भाट नागारी सामान्य स्त्रिया का जुवारी, जिये मूर्तिमंते भुररी भूतलिया. हे दान देण्यास पात्र कोण? तर भाट लोक, तमासगीर लोक किंवा वेश्या अथवा जुगार खेळणारे किंवा मूर्तिमंत चेटकी यांच्यावरच खुश होतात. रूपानृत्याची पुरवणी ते पुढा डोळे भारणी, गीत भाटी व तो श्रवणी कर्ण जपू. अशा लोकांनी त्यांच्यापुढे नृत्यगायन केल्यावर अथवा भाट लोकांनी स्तुती केलेली ऐकल्यावर तीच त्यांच्या कानात नेहमी गुणगुणत असतात. तयाही वरी अळूमाळू जै घे फुला गंधांचा गुगुळू, तव भ्रमाचा तो वेताळू अवतरे तैसा. त्याही नंतर जेव्हा पुष्पे अगर सुगंधी द्रव्ये यांचा सुवास घेतात तेव्हा तल्लीन होऊन केवळ भ्रमाचे मूर्तिमंत वेताळ बनतात. तेथ विभांडनिया जग आणिले पदार्थ अनेक, तेणे घालू लागे मातंग गवादी जैसी. मग दुसऱ्यास लुटून आणलेल्या पदार्थांचे मांग वगैरे लोकांस अन्नसत्र घालतात. एवं ऐसेनी जे देणे ते तामस दान मी म्हणे, आणि घडे दैवगुणे आणिकही ऐक. याप्रमाणे दान करणे ते तामस दान असे मी म्हणतो आणि दैववशात आणखीही एक प्रकार घडून येतो तो ऐक. विपाये घुणा अक्षर पडे टाळिये कावळा सांपडे, तैसे तामसा पर्व जोडे पुण्यदेशी. कदाचित भुंग्याने लाकूड पोखरल्यावर त्यास रामनाम अक्षराचा आकार यावा किंवा कावळा बसायला आणि डहाळी मोडायला सहज गाठ पडते, त्याप्रमाणे तामस मनुष्यास पुण्यक्षेत्राचे ठिकाणी पर्वणीचा लाभ झाला. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.